उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या दिल्ली भेटीमुळे महाराष्ट्राच्या राजकारणात एक नवा वाद निर्माण झालाय. शिंदे यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांची भेट घेतल्यानं विविध राजकीय चर्चांना उधाण आलंय. या भेटीमुळे शिंदे गटाच्या नाराजीचं कारण हे मानलं जातंय, तर इतरांनी याला निधी वाटपाच्या मुद्द्याशी जोडले. या संदर्भात राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी शिंदे यांच्या दिल्ली वारीवर प्रश्न उपस्थित करत भाजपने शिंदेंची ताकद कमी करण्याचा प्रयत्न सुरू असल्याचा आरोप केलाय. त्यांच्या मते शिंदे यांना मुख्यमंत्री पद देऊन भाजपने त्यांना सॉफ्ट टार्गेट बनवलंय, ज्यामुळे आगामी महापालिका निवडणुकांमध्ये त्यांची भूमिका मर्यादित होऊ शकते. याशिवाय त्यांनी शिंदे यांच्या खात्यामध्ये भाजपने घुसखोरी केल्याचा आरोपही केलाय. याशिवाय देखील अनेक टीका शिंदेंवर होत आहेत. हे संपूर्ण प्रकरण सविस्तर पाहूयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शीतल आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पावसाळी अधिवेशनाच्या काळात दिल्लीला जाऊन केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांची भेट घेतली. या भेटीमुळे राजकीय वर्तुळात अनेक तर्कवितर्क लढवले गेले. काहींनी याला शिंदे गटाच्या नाराजीचं कारण मानलंय, तर इतरांनी याला निधी वाटपाच्या मुद्द्याशी जोडलंय. याशिवाय ठाकरे बंधूंना एकत्र येण्यापासून कसं थांबवायचं याबद्दल काहीतरी स्ट्रॅटेजी प्लॅन झाली असेल असं देखील काहींचं मत या भेटीमागे. असो, चर्चा काहीही असतील, पण यामध्ये महत्त्वाची गोष्ट अशी की याच दरम्यान म्हणजे शिंदे अमित शहांची भेट घेऊन आल्याच्या नंतर शिवसेना शिंदे गटाचे मंत्री संजय शिरसाट यांना आयकर विभागाकडून नोटीस मिळाल्याची माहिती समोर आली. त्यांनी सुरुवातीला खासदार श्रीकांत शिंदे यांनाही नोटीस मिळाल्याचा दावा केला, परंतु नंतर त्यांनी आपलं विधान मागे घेतलं. मंत्री शिरसाट यांनी स्वतः या नोटीसमुळे कोणतीही घबराट नसल्याचं सांगितलंय. विरोधकांनी या प्रकरणावरून शिंदे सरकारवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी मराठी भाषेच्या मुद्द्यावर एकत्र येण्याचे संकेत दिले. या संभाव्य युतीमुळे आगामी महापालिका निवडणुकांमध्ये मोठा राजकीय परिणाम होऊ शकतो. एकीकडे राज आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्यानं नव्या युतीची शक्यता निर्माण झाल्यामुळे एकनाथ शिंदेंनी दिल्लीत केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांची भेट घेतल्याचं सांगितलं जात आहे. तर दुसरीकडे ऐन अधिवेशनाच्या काळात शिंदे अचानक दिल्लीला गेल्यामुळे पडद्यामागे काहीतरी मोठं घडत असल्याचं बोललं जात आहे. हे सर्व कमी की काय अशातच रोहित पवारांनी देखील जोरदार टीका करायला सुरुवात केली. रोहित पवार यांनी शिंदे यांच्या दिल्ली वारीवर प्रश्न उपस्थित करत भाजपने शिंदेंची ताकद कमी करण्याचा प्रयत्न सुरू केलाय असा आरोप केलाय. त्यांच्या मते शिंदे यांना मुख्यमंत्रीपद देऊन भाजपने सॉफ्ट टार्गेट बनवले, ज्यामुळे आगामी महापालिका निवडणुकांमध्ये त्यांची भूमिका ही मर्यादित होऊ शकते. याशिवाय त्यांनी शिंदे यांच्या खात्यांमध्ये भाजपने घुसखोरी केल्याचा आरोप सुद्धा केलाय. रोहित पवार यांनी शिंदेच्या दिल्लीवारी संदर्भात मोठा दावा केलाय. आतल्या आत काही कुरघोड्या होत आहेत का याची स्पष्टता घेण्यासाठी कदाचित एकनाथ शिंदे दिल्लीला गेले असावेत असं वक्तव्य आमदार पवार यांनी केलंय. शिवाय मुंबई महापालिकेसाठी एकनाथ शिंदेची ताकद कमी करण्याचा प्रयत्न भाजपकडून होत असल्याचंही त्यांनी म्हटलंय. बरं, रोहित पवार एवढंच बोलून शांत बसले नाहीयेत, तर शिंदेच्या नेत्यांना आयकर विभागाकडून नोटिसा पाठवल्या जात आहेत.
पण अजित पवारांच्या नेत्यांना नोटीस पाठवली जात नाही हे अभ्यास करण्यासारखं असून कदाचित मुंबई महापालिकेसाठी शिंदेंची ताकद कमी करण्याचा प्रयत्न भाजपकडून होतोय असं चित्र आता दिसतंय, असा गंभीर आरोप देखील रोहित पवारांनी केलाय. तर रोहित पवारांच्या या वक्तव्यावर शिंदेंची शिवसेना आणि भाजप काय प्रत्युत्तर देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी देखील शिंदेंच्या दिल्ली वारीवरून टीका केली आहे. राऊत यांनी ट्विटरवर एक पोस्ट शेअर केली आहे, ज्यामध्ये त्यांनी लिहिलं की गुरुपौर्णिमेनिमित्त उपमुख्यमंत्री शिंदे दिल्लीत त्यांचे गुरु अमित शहा यांना भेटले. धर्मवीर चित्रपटात आनंद दिघे यांचे चरण गुरुपौर्णिमेनिमित्त शिंदे धुवत आहेत असं दाखवलंय. दिल्लीत गुरु अमित शहा यांचे चरण धुवून शिंदे यांनी आशीर्वाद घेतले. त्यानंतर मुंबईत झालेली मराठी एकजूट कशी फोडता येईल यावर दोघांमध्ये चर्चा झाली. तुर्तास इतकंच, बाकीचा तपशील लवकरच, अशी पोस्ट राऊत यांनी केली आहे, जी सध्या बरीच चर्चेत आहे. या सगळ्यामुळे आता हे दिसून येत आहे की भाजप शिंदेंना साईडलाईन करते आणि शिंदेंची गरज आता भाजपाला संपली आहे, हे देखील या सगळ्यांमधून प्रकर्षानं दिसून येत आहे. या सर्वांवर तुम्हाला काय वाटतं? एकनाथ शिंदे यांना भाजप त्यांची जागा दाखवून देतीये का? भाजपला आता शिंदेंची गरज संपली असं वाटतं का? यावर तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि tod Marathila सबस्क्राईब करायला विसरू नका.